हिंदी आणि साऊथ सिनेमांमध्ये आपल्या अभिनयाची छाप पाडणारी मराठमोळी अभिनेत्री म्हणजे मृणाल ठाकूर. हिंदी आणि साऊथ इंडस्ट्रीमध्ये जरी मृणाल ॲक्टिव्ह असली तरी मराठी संस्कृती ती अभिमानाने जपते. नुकताच तिने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला होता. यात ती नव्या नवरीसारखी नटली होती. त्यामुळे मृणालने लग्न केल्याची सगळीकडे चर्चा सुरू आहे. तर मृणालने हा लुक एका शूटसाठी केला होता याचा खुलासाही तिने केलाय. या चर्चेमुळे आईलाही तिने लग्न केल्याची शंका आली असंही ती गमतीत म्हणाली आहे. नेमकं काय स्पष्टीकरण दिलंय मृणालने पहा.
किती फनी आहात यार तुम्ही लोक, इतके फनी आहात की माझा हसून हसून पोट दुखतंय. नवरदेव दिसतोय तिथे? नाही ना? मग का म्हणताय की मृणालचं लग्न झालं? तुम्हाला वाटतं मी तुम्हाला सांगणार नाही? ऑफकोर्स मी सांगेल. पॅकअप झालेलं, लास्ट शॉट होता, झिंगाट लागलेलं, सो why not dance यार. आणि तो लुक होता माझा. तुम्ही लोक फारच फनी आहात. आई रागवेल मला if she she'll call me, काय ग तुझं लग्न झालं? कॅप्शन वाचत जा खाली.
दरम्यान मृणाल अनेकदा मराठीत बोलताना दिसते. अहिराणी भाषेत ती बोलत असतानाचा व्हिडिओही सोशल मीडियावर शेअर करते.
तुमले काय वाटस मला अहिराणी नाही येत? बठ्ठ काय समजस मला अहिराणी, खानदेशी. It's just the love for language, guys. आणि तथाच नाही शे मी, so why would I not know? पण आजी म्हणायची, खिचडी करी राहिली ना तर बठ्ठ काय टाको, खोबरं टाको, जिरा टाको, कांदा टाको, लसूण टाको, शेंगदाणे टाको, स्वाद असायला पाहिजे बस.
या व्हिडिओमधला मराठमोळा लुक बघून ती मराठी सिनेमाचं शूटिंग करते का असाही प्रश्न पडलाय. मृणालचा हा मराठमोळा नववधूचा लुक तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.